Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दिलेल्या खेळांमुळे मुलांची लेखनाची पूर्वतयारी कशी होते हे पाहिले. सोबतच डाळिंब सहज सोलण्याची योग्य पद्धत कोणती आहे याबद्दल माहिती जाणून घेतली. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी एका ओळीत बसावे. प्रत्येकीकडे एक लाटणे आणि समान बांगड्या असाव्यात. आता प्रत्येक मातेला आपल्या एका हातामध्ये लाटणे घेऊन हात पाठीमागे ठेवायचा आहे. आता लीडर माता एक दोन तीन बोलल्यावर प्रत्येक माता दुसऱ्या हाताने लाटणीमध्ये एक एक करून बांगडी टाकेल. दिलेल्या वेळेमध्ये जी माता सर्वात जास्त बांगड्या लाटणीमध्ये टाकेल ती विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. सणामध्ये आपण वेगवेगळ्या वस्तूंनी घर सजवतो. सजावटीसाठी फुलांचा उपयोग करण्यात येतो. चला या व्हिडिओमधून आपण फुलांनी सजावट रचनात्मक कशी करू शकतो त्याची माहिती घेऊ.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखवलेले खेळ पहा व समजून घ्या. या खेळामधून मूल त्याच्या आसपास दिसणाऱ्या वस्तूंचे आकार व आकृत्या ओळखण्यास शिकते.
मुलाला कप दाखवा, नंतर तसाच दुसरा कप दाखवा. दोन्ही कप एकसारखे दिसतात हे सांगा. मुलाला एकावर एक ठोकळे रचून त्याचा मनोरा बनवून दाखवा. मुलाला मनोरा बनविण्यास प्रोत्साहित करा. मुलाला कागदावर गोल आकार काढून दाखवावा. मुलाच्या हातात क्रेयॉन देऊन कागदावर गोल आकार काढण्यास प्रोत्साहित करा.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.